तर वाल्मिक कराडचं पिंपरी चिंचवड प्रकरण देखील समोर आलेलं आहे, कनेक्शन समोर आलेलं आहे. कराडच्या पिंपरीतील फ्लॅटचा आता लिलाव होणार होणार असल्याचं समजतंय. उच्चभ्रू सोसायटीमध्ये कराड आणि त्याच्या पत्नीच्या नावे हा फ्लॅट आहे. या फ्लॅटचा लिलाव होणार असल्याचं समजतंय. कराड आणि पत्नीच्या नावे आलिशान फ्लॅट असल्याचं समोर आलेलं आहे. चार बीएचकेचा हा फ्लॅट आहे. जवळपास साडेतीन कोटी किंमत या फ्लॅटची आहे आणि मालमत्ता कर थकवला गेलेला आहे. कराडच्या पिंपरीतील या फ्लॅटचा आता लिलाव होणार असल्याचं समजतंय. उच्चभ्रू सोसायटीमध्ये कराड आणि त्याच्या पत्नीच्या नावे हा फ्लॅट आहे. चार बीएचकेचा फ्लॅट आहे आणि जवळपास साडेतीन कोटी इतकी किंमत या फ्लॅटची आहे. त्याच्या पत्नीच्या नावे हा फ्लॅट आहे. मिळकत कर ठरवल्याने, मालमत्ता कर थकवल्याने फ्लॅटचा लिलाव होणार आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे. नुकतंच आपण पाहिलंय वाकडमध्ये देखील त्याचा टू बीएचके फ्लॅट आहे. तर आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील त्याचा एक फोर बीएचकेचा फ्लॅट आहे. जवळपास साडेतीन कोटी इतकी या फ्लॅटची किंमत आहे.
अ, सदर मिळकत धारकाने कर न भरल्यामुळे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, जप्ती अधिपत्र सुद्धा त्याला संबंधितांना बजावण्यात आलेलं आहे. जप्त अधिपत्र बजावल्यानंतर साधारणतः एकवीस दिवसाचा पिरियड हा अ, मिळकतीचा कर भरण्यासाठी देण्यात येतो. पण तरीसुद्धा अ, सदर मालमत्ता धारकाने अजून मिळकतीचा कर न भरल्यामुळे अ, सदरची मालमत्ता यापुढे सील सुद्धा करण्यात येईल आणि सील केल्यानंतरही सदरची मालमत्ता जर त्यांनी अ, मिळकतधारक मिळकत कर भरला नाही तर मग त्याचा लिलावाची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येईल.